काय सांगतेस खरं? बापरे, कहरच झालाय ना चोरट्यांचं. हम्म. अगं तुला काय सांगू, कालच माझ्या नवऱ्याने ना मला पाच तोळ्याचा लॉंग कुठे गेला हां पाच तोळ्याचा लॉंग गंठन करून आणलाय, तीन तोळ्याचं शॉर्ट गंठन आणलंय. हम्म. आणि हातातले बँगल्स आणलेत, मोठे मोठे कानातले आणलेत. काल जवळजवळ आहे ना आम्ही तीस चाळीस लाखाची तर अशीच खरेदी केली. मग राणीच आहे बाई मी माझ्या नवऱ्याची. हम्म. हो ना, खूप प्रेम करतो माझा नवरा माझ्यावर. हम्म. हम्म. अगं पण ते चोरट्यांचं काय करायचं? अगं तसंही ना मी काय केलं माहिती आहे का, काल खरेदी करून आले ना, माझा तो दीर नाही का गं वेडा, तुला माहिती आहे ना, तो घरात असतो ना आमच्या. मी म्हटलं त्यांनी पाहिलं ना तर लगेच सासूला चाड्या लावेल. हम्म. अगं खूप चाड लावे. हम्म. मग मी काय केलं माहिती आहे, चाड्या लावतो, काय सांगायचं. हम्म. एक नंबरचं चाड्या लावे. अगं हो, त्याच्या भीती भीतीने ना मी काय केलं, सगळे बॉक्समधनं दागिने काढले. मी म्हटलं सोनाराचं नाव गाव काही दिसायलाच नको, आणि स्टीलच्या डब्यामध्ये दागिने घालून ठेवले. आणि तसे लॉंग गंठन शॉर्ट शॉर्ट गंठन तर गळ्यात घालून ठेवलं आहे मी. हाऊस ग, बाकी काय. मग ते म्हणतात ना चार दिवस नवलाईचे, तसंच काही. हम्म. नाही मी ना कुठेतरी लपवून ठेवते. हं? बरं झालं तुम्हाला कॉल करून सांगितलं. चल बाय. हो हो हो, व्यवस्थित ठेवते. हं. आणि तसंही तो आत्ता घरात नाही आहे ना, येईलच आता कॉलेजमधनं. पटकन ठेवून देते. चल बाय बाय बाय. बरं झालं हिने मला फोन करून सांगितलं. हं, ठेवते आता व्यवस्थित दागिने. बाबू कुठे ठेवला? Thank God, देवा तुझी कृपा आहे तसं आहे. कुठे गेला? हं. माझं छकुल छकुल माझं सोनूल सोनूल, सोन्याचा डबा. घरातल्या चोराला लपून दागिने ह्याच्यात भरून ठेवले. काय उपयोग मग? हे माझं फेवरेट आहे, नाजूक साजूक माझ्यासारखं. इतके दागिने माझ्या नवऱ्याने करून दिलेत, ते व्यवस्थित ठेवायला पाहिजे ना. हे पण काढून ठेवते. म्हटलं होतं हौस होईल थोडीशी, रोज घालावं. हे पण काढून ठेवते. कशाचं चोरट्यांनी लंकेची पार्वती बनवली मला तर.
इतके दागिने हिच्याकडं आणि काय बोलली की चोर सुटल्यात आणि घरातल्या चो घरातल्या चोराला लपून मी छोट्याशा डब्यामध्ये दागिने ठेवलेत. म्हणजे मला पण चोर बोलते बाय डिफॉल्ट. एवढे दागिने हिच्याकडे कसं काय आले? हिची गंमत करावं लागेल. ही मला पण चोर बोलली ना, हिची गंमतच करतो. हिचे दागिनेच आता चोरतो, लपूनच ठेवतो. अब तुम नहीं बच सकती.
काय सांगायचं, कोणाची वाईट नजर माझ्या दागिन्यावर पडली तर. ए बाबा, कष्टाचं आहे कष्टाचं, ते पण माझ्या नवऱ्याच्या. छोटं ह्याच्यामुळे ना मला इतक्या छोट्याशा डबीमध्ये सगळं साठवून ठेवावं लागतंय. काय करणार? किती सुंदर दिसते दिसली असते ना मी घालून. नाही घालू शकत चोरट्याच्या भीती भीतीने. पाणी पिऊन येते, मग ठेवते.
Start. सोनालीचा सोन्याचा डब्बा, तो पण माझ्या हवली. हिला गुचकी पण लय टायमावर लागली. रिअल गोल्ड, ओम फट स्वाहा. आता हिची चांगली गंमत करतो.
भाजी टाकली शिजायला. काय करायचं, कामवाली पण कोणी भेटत नाही. हम्म, कामवाली भेटली तर माझं कामच हलकं होईल ना. चार चार वेळेस करा ह्या दिरासाठी वैताग दिलाय. जाऊन दे, इंस्टाग्रामवर बघते. वाव, माझे आजकाल फॉलोअर्स वाढायला लागलेत, लाईक कमेंट्स वाढायला लागलेत. हम्म. तसं म्हणायला गेलं ना तर खरं सोनं आहे मी, सोनं. हम्म? आयुष्यपत माझा सोन्याचा डबा इथं तर ठेवला होता दोन तासापूर्वी. मी पण इतकी वेंदळी आहे, सोन्याचा डबा इथं ठेवून मी काम करत होते. माझा डब्बा, मी काय उत्तर देऊ आता? मला चांगलं आठवतंय, मी इथंच ठेवला होता. कुठे शोधू आता?
वहिनी, हिला काय झालं रडायला? वहिनी, अरे वहिनी का रडती? हे बघ तुझ्यासाठी काय आणलंय मी. हे बघ, हे बघ वहिनी.
काय नको मला.
अरे पण मला तर गाजराचा हलवा खायचा ना. एक किलो साखर आणली, जा पटकन बनव, भूक लागली मला. अरे उठून तर बस, उठून तर बस ना, मला तरी काय कळणार नाही तू कशावरनं रडती.
काय?
अरे वहिनी उठून बस, मला कसं कळणार तू काय कशावरनं रडती?
माझा सोन्याचा डबा हरवलाय.
माझ्या सोन्याचा डबा हरवलाय. काय तुझ्याकडे सोन्याचा डब्बा आहे? कसं काय आलं इतका मोठा सोन्याचा डब्बा? बरं काही नाही होत, एवढं काही टेन्शन नाही घ्यायचं. सुनो ना, ऐसे छोटे छोटे घर में बडी बडी चोरी होती है. <laughs> सेनोरिटा वहिनी. अरे नको रडू, रडून काय येणार आहे का काय?
तुला काय पायचट जोक सुचतात का? इथं माझ्या सोन्याचा डबा हरवलाय.
हळूहळू आजूबाजूच्यांना नाही ऐकवायचं आपल्याला, कळालं का? बरं उठ. डबा कुठल्या कलरचा होता? गोल्डन का सिल्वर?
अरे नाही रे, स्टीलच्या डब्यात मी सगळे दागिने काढून ठेवले होते.
घरात एवढं मोठं लॉकर पडले आणि तुला, अरे तुझ्यासोबत बोलतोय मी, घरात एवढं मोठं लॉकर पडलं आणि तुला स्टीलचा डब्बाच भेटला होय? हा बसती रील्स करत, तुला काही घर लावता येत नाही का नीट? त्याशिवाय गेला होय तुझा डब्बा. त्या दादाला नाही तर माझ्या मम्मीला कळून दे, बघ तुझी काय वाट लागेल. आज सोन्याचा रेट काय चालू आहे? हम्म नाही चालू, कळालं का? Twelve billion fifty five crores one ton असं काहीतरी रेट आहे सोन्याचा. आजच मी पेपरमध्ये वाचलंय, कळालं का? उठ, ऐक, आता रडून का होणार नाही. जे काही झालंय ते दादाला सांगून टाक, कळालं का? तुझ्या लापरवाहीमुळे आज एवढं सोनं गेलंय.
आणि तुला गाजराचा हलवा खायचाय का?
गाजरं चालू आहे. अरे त्यात काही विषय का? काय माझ्यामुळे गेलंय का तुझं सोनं? तुझं काम आहे बनवून द्यायचं, मला काय करायचं, सोनं जाऊ नाही तर चांदी जाऊ. पण तुमच्या घरात एवढा मोठा हिरा आहे ना, हिरा, कळालं का? टेन्शन नाही घ्यायचं.
इथं माझे लाखाचे दागिने गेले आणि एक किलो साखर घेऊन आलाय.
मग काय एक लाख रुपये घेऊन येऊ का? अरे वहिनी, आपले ते पण दिवस येते जेव्हा माझी ज्वेलरी शॉप असेल, तुला मी डायमंड रिंग देईन, कळालं का?
उठ इथून, जा इथून. माझं डब्बा सापडत नाही.
Hey baby you don't cry, you don't cry, you don't cry. Hey baby you don't cry, you don't cry. Hey baby. अरे वहिनी, रडल्याने काय नाही होत, कळालं का? तू जितकं रडते ना मला तितकं हसायला येतंय. तुला वाटतंय का मी हसावं? तर तसं सांग, पण रडू नको.
माझा सोन्याचा डबा हरवला.
अरे येऊन जाऊन त्या सोन्याच्या डब्यापाशी बसला, असं काय त्या सोन्याच्या डब्यात?
सोनं होतं, कालच केलं होतं.
मी दादाला फोन लावतो आणि सगळं सांगतो.
नको नको नको.
मग गप बस, वर बस आता, खाली लय बसली, वर बस उठून. दादालाच फोन लावा नाही तर.
चोरट्यांना माझंच घर सापडलं. मी अशी गरीब बिचारी भोळी बाबडी.
तुम्हाला कळतं का नाही, माझी वहिनी गरीब बिचारी भोळी भावडी आहे.
आणि माझ्याच घरात चोरी केली.
हा, तुम्हाला काय त्याचंच घर सापडलं का? बघा किती रडती.
इतकं माझ्या नवऱ्याने कष्टाने मला घेऊन दिलेलं.
तिला काय माहिती, डब्बा तर मीच लपून ठेवलाय. मला पण चोर म्हणले होते ना. नको टेन्शन घेऊ.
आता फक्त माझी चैन आहे तुझ्याकडे, एवढंच राहिलं, बाकी सगळं गेलं माझं.
हाय, हक्काची चैन आहे माझ्या हक्काची.
ती माझी देऊन टाक, तेवढी चैन आहे आता माझ्याकडं.
वहिनी मला लय हसायला येते, असे नाटकं करू नको, कळालं का? अरे माझ्या दादाने मला गिफ्ट दिलते रे. हा?
तू माझ्या दागिन्यातल्या डब्यातून घेतली होती, मला माहिती. माझी चैन आहे.
<laughs> मी तुझ्या दागिन्यातल्या डब्यात नाही घेतली होती होय. काय खोटं बोलली, मी तर घरात पण नव्हतो. हा, अरे आमच्या गावाला आहे ना, गावाला सोन्याची खाण आहे, सोन्याची खाण, कळली का?
जा जा, मला शांत बसायचं. जा, माझे दागिने चोरीला गेले. कुणाचं तोंड बघून मी आज उठले होते काय माहिती.
बरं बाबा. अरे आज आपण दोघं बोललो होतो ना, म्हणजे तू माझंच तोंड बघितलं होतं. बरं ऐक तुला.
आयुष्यात कधी तू तोंड नाही बघणार आता मी. जा इथून.
बरं वहिनी ऐक.
मला काय नाही ऐकायचं, मला माझ्या दागिन्याचा डब्बा पाहिजे.
अरे एकच मिनिट, हा थांब. प्रॉब्लेम किती पण मोठे असून दे, माझ्याकडे सर्व सोल्युशन असतं. जर तुझा दागिन्याचा डब्बा नाही भेटत तर तू माझी चेन घाल, मला काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, पण असं रडू नको.
तुझ्या साखर सकट तुला इथून उचलून फेकून जा इथून.
तुला साखर झेपत नाही, मी बरं झेपणार आहे तुला. हा धर वहिनी, साखर ठेवली इथं, थोडी का एनर्जी येईल. गल बांधून ठेव, खाऊन झालं. थोडा गाजराचा हलवा पण बनव. जातोय मी.
सोनालीचा सोन्याचा डब्बा कशी रडत होती मुळं मुळं. बघितलं ना, मला चोर बोलल्याचं काय नाही जास्त. अरे माझ्या घरी सोन्याची कहाणी, मी फक्त बदला. जस्ट इमॅजिन, हे दागिने माझ्या मम्मीवर कधी शोभतात. माझी मम्मी जणू देवी लक्ष्मीसारखी दिसेल. माझ्या मम्मीला म्हणणार बघ माझ्या कष्टाने घेतले तुझ्यासाठी. एवढी मम्मी इम्प्रेस पण होईल, भारी पण दिसेल. हा वहिनीचं कोणाच्या तरी कामी आलं यात काय. अंगठी माझ्या बायकोसाठी, एवढं मम्मीला कुठं देऊ. दोन्हीकडे सेटिंग झालं आपल्या, काय विषय नाही. हा सोनालीने उप्स वहिनीने मला बघितलं होतं सकाळ सकाळ, म्हणून तिचा दिवस खराब गेला. पण आज मी थोडी वहिनीला बघितलं होतं. आईला कुठंतरी चांगल्या जागेवर लपून ठेवावं लागेल. कसं आहे, वहिनीची नजरेला भिरभिरी, ती कुठं पण शोधू शकते. आणि हे मी माझ्या रूममध्ये नाही लपवणार, तिच्याच रूममध्ये लपवणार. डाऊट नाही आला पाहिजे. नाहीतर कुठंतरी लपवावं लागेल. असं शांत बसून जमणार नाही, काहीतरी करावंच लागेल. आणि शपथ आहे
काय करतो?
मी जिम करतो. करायची तुला? हां
दाखवू काय करतो?
ते कंबर मोडून होतो, कळलं का?
पण आवाज तर वेगळाच काहीतरी येतोय.
हा मग कंबर मोडल्यावर आवाज तसाच येतो ना वहिनी, असं काय करते?
काय बघू तुझ्याकडे, मला माहिती डाऊट आहे मला शंभर टक्के माझं सोन्याचा डबा तूच हे केलं. कडी पण नव्हती उघडलेली, कोणीच घरात नव्हतं आलं.
अरे वहिनी हे बघ,
हे काय माझा डब्बा आहे.
अगं ऐक ऐक, हा ग्लास होता आणि हा माझ्या कड्याला असा असा लागला, तर तुला आवाज आला. हा
नाही नाही बघू,
वहिनी
गप गुमान माझा सोन्याचा डबा दे.
ऐक वहिनी, तुझा कुठला डबा फिबा माझ्याकडे नाही, कळलं का?
तू गप गुमान माझा सोन्याचा डबा दे. दे दे दे.
माझ्याकडे नाही. काय जादून देऊ का ओम भटचो हा नाही
माझ्यासारखी वाईट कोणी नसेल दुसरी या जगात.
मला माहिती आहे. काय करशील तू?
माझा सोन्याचा डबा दे.
मी नाही देणार.
हे बघ इथं लपून.
वहिनी याला पण नाही करायचा, कळलं का?
सुखाचा पण ना दे लवकर. माझा सोन्याचा डबा दे.
येडीबिडी झाली का काय तू?
माझा सोन्याचा डबा दे.
मी देणार नाही. तुझं काय नाही मला देणार.
मी चार तास गेली रडती, चार तास. तुला किव नाही आली थोडी पण?
मग आठ तास रड. मला क्यू नाही येत कुणाची, कळालं का? मी काय देव माणूस नाही क्यू यायला.
का? मग राक्षसाचं दे, दे लवकर, दे लवकर, दे दे. मी दादाला फोन करू.
नाही बाबा तुला लाव फोन.
दे लवकर,
अरे
दे लवकर. इथं मी लंकेची पार्वती झाली, दे लवकर.
पण तुझा डब्बा आहे का सोन्याचा? माझा टिफिन बॉक्स येतो.
इतक्या मेहनतीने माझ्या नवऱ्याने मला दागिने केले आणि हुशार घेऊन पळून गेला. इथं मी झाले लंकेची पार्वती, त्याचं काय? आणि चार तास मी रडते, त्याचं पण काही किवच नाही, दयामायाच नाही. आलाय मोठा आईला दागिने द्यायला. काही काढून तर नाही घेतलं. ती चैन पण गपगुमान काढून द्यायची, कळलं का?
काय संबंध चैन बिन काढून द्यायची? चैन माझ्या कष्टाची आहे, कळालं का?
माझ्या कष्टाची. माझी चैन एक दिवशी भावाने काही घालायला दिली, स्वतःचीच करून ठेवली.
एक मिनिट, हे दागिने जर मी माझ्या आईला दिले म्हणजे तुझ्या नवऱ्याच्या मम्मीला, म्हणजे माझ्या भावाच्या आईला, म्हणजे तुझ्या सासूला, तर काही प्रॉब्लेम आहे का त्यात? आ,
माझे दागिने माझ्यासाठी बनवलेत, माझ्या नवऱ्याने बनवलेत.
तुझ्या नवऱ्याने बनवल्यात तुझे दागिने आहेत, पण माझ्या भावाने बनवले, तुझ्या नवऱ्याने बनवलेत म्हणजे, आणि तो माझ्या आईचा पोरगा आहे म्हणजे तुझ्या सासूला पाहिजे ते, कळलं का?
हम्म का आहे ना सासूकडे सासूचे दागिने?
अरे वहिनी,
बरं ठीक आहे, सासूला दागिने द्यायचे, मी देईल पण घालायला, पण मागून घ्यायचे ना, चोरून कशाला घ्यायचे?
आम्ही कोणाची गोष्ट चोरून नाही घेत, कळलं का? त्या हॉलमध्ये पडले होते.
इथं ठेवले होते मी, काही इतकी विसरभोळी नाहीये. मी इथं ठेवले,
कधी कधी म्हणते मी लय विसरभोळी आहे, चुकून झालं माझ्याकडे असं तसं, आता का पलटी मारती?
मला आठवतं मी इथं दागिन्याचा डबा ठेवला आणि किचनमध्ये गेले, पाणी प्यायला गेले, मला उचकी लागली म्हणून.
बरं ठीक आहे, थांब. बरं ठीक आहे, ते दागिन्याचा डब्बा खोल, तुला काहीतरी दाखवायचं, डब्बा खोल, डब्बा खोल.
माझे दागिने मला माहिती आहे, मोजलेत मी.
किती आहेत टोटल त्यात?
किती काय असेल तुला काय घेणं देणं?
एक पण मिसिंग आहे का? हा का नाही? हा का नाही? एक पण मिसिंग आहे का? जर मला एक पण मिसिंग करायचं असतं आणि एक पण काय करायचं असतं, मी कधीच पैसे पण मोकळे केले असते माझे, कळालं का? पण माझ्या मनामध्ये तो विचार पण नाही आला. शेवटी माझ्या मेरे खून में मेरे मेरे रगों में मेरा माँ का खून है, समजी का तू? तर मी तुझं एक पण दागिने घेतला नाही, कळालं का? ते जस्ट तिथं पडले होते म्हणून.
इथं दागिने ठेवून गेले होते मी.
नाही वहिनी,
खरं खरं बोलायचं. इथून तू दागिने माझे गायब केलेस. येऊन दे आज दादाला, तुझं नावच सांगते.
काय सांगशील दादाला तू की मी माझ्या मम्मीला दागिने तुझे द्यायला जातो तर तू ते हिसकावून घेतले हातातून, हे सांगशील? अरे जा, तुझा दादा पण ते तुझं, माझा दादा म्हणजे तुझा नवरा पण काय बोलणार नाही, कळालं का ह्या विषयात?
हम्म
कारण की त्याला पण माहिती दागिने मला त्याच्या मम्मीला द्यायचे, म्हणजे माझ्या मम्मीला, म्हणजे तुझ्या सासूला. कळालं का?
उठतो का इथून? चालतो इथून. आलाय मोठं माझ्या दागिने सासूला द्यायला.
चाल आलं काय? अरे दुसऱ्यांच्या बायका बघ सासूंचे च- पाय धुवून पाणी पितात, तुला ते पण नाही सांगितलं आम्ही. तुला फक्त
मग जा त्या दुसऱ्यांच्याच बायकांना घरी आणून ठेवा, जा. दुसऱ्यांच्या बायकांचं कौतुक मला नको सांगू. उठ इथून. डोकं आधी मंडई नको करू माझ्या डोक्याची. आधी डोकं असं तापलंय ना माझं. मी गेली चार तास झालं रडते, चार तास झालं माझ्या सोन्याचा डबा शोधते आणि तू केलाय लंपास.
खरंच कधी आणू?
खरंच मग काही खोटं?
कधी आणू? हा
उठ इथून,
मी काय उठू?
जा इथून.
मी काय जाऊ? हे डायलॉग मी पण तुला करू शकतो, कळलं का?
माझ्या रूम मध्ये बसले मी,
मी तुझ्या रूम मध्ये बसलोय, तू माझ्या घरामध्ये बसली,
घर माझे. आलाय मोठं शाणा.
नावावर माझे, कळलं का?
स्वतःच्या घरात चोरी करायला तुला लाज नाही वाटत का?
अरे वहिनी, दुसऱ्यांच्या घरात चोरी करायला लाज नाही वाटत, स्वतःच्या स्वतःच्या घरात मी काय चोरी करेन?
मग हे काय होतं
अरे वहिनी, ते मी सेफ ठेवत होतो माझ्या माझ्याकडे, कळालं का?
का? मला बुद्धी नाहीये, मी ठेवू नाही शकत.
नाही नाही,
उठ मग इथून, नाही तर इथं राहू पण नको. जा तुझ्या आईकडं, तुझ्या आईकडे जास्त बुद्धी, जा तिकडे पळ.
अरे काय बोलायचं नाही, आत्ताच सांगतोय, कळालं का?
तुझा
आणि हे दागिने मी माझ्या मम्मीला दिल्याशिवाय राहणार पण नाही. थांब वहिनी, कशाला लय हे करती?
दे इथं.
हे मी माझ्या मम्मीला देणार.
आणि परत स्वतःच्या घरामध्ये चोरी करू नको, कळलं ना? चोरी करणं चांगली गोष्ट नसते.
आणि पहिली गोष्ट, मी चोरी केली नाही, आत्ताच सांगतोय तुला. हां, कधी मी चोरी करत नाही आणि कधी मी करणार पण नाही आणि कधी कुणाला करून पण देणार नाही. अरे काय वहिनी तू पण, हा जस्ट एक प्रँक होता. तू बघ तुझ्या फ्रेंडसोबत कॉलवर बोलत होती, आठवतंय का? इथं इथं म्हणजे असं काही चोरी बिरी झालेली नाही, नको काही टेन्शन घेऊ. अरे तुझ्या घरात मी असताना तुझ्या काही कुठले दागिने जाणार आहे का? मी फक्त बघत होतो की तुझे दागिने गेल्यावर तू काय हे करते, कसं रिॲक्ट होती. नाहीतर बघ मला घेऊन तरी काय भेटणार आहे? माझ्या मम्मीकडे सोन्याची खाण आहे.
ते दे माझी चैन. तुझ्या मम्मीकडे सोन्याची खाण आहे तर दे.
अरे वहिनी,
ते दे माझी चैन. तुझ्या मम्मीकडे सोन्याची खाण आहे तर दे.
अरे वहिनी धर.
आलाय मोठं शाणा.
मला पण असं तुझं घ्यायचं काही इच्छा नव्हती, मी फक्त बघत होतो. हा एक प्रँक होता.
तुझ्या प्रँकच्या नादात इथं माझा जीव गेला असता, जीव, कळलं का?
अरे वा, मला अरे पण नवीन वहिनी भेटली असती ना, त्यात काय विषय.
बघ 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 कसं आहे. नवीन नवीन भेटली असते.
हां बरं धर. दादाला पण या प्रँकबद्दल माहिती, कारण मी दादालाच फोन करून सांगितलं होतं की वहिनी धर काढ बरं, वहिनी असं असं बोलत होती, निघत नाही मला सांगून दे, वहिनी असं असं बोलत होती, तेवढं मी प्रँक करतो. हे दादाला पण कल्पना आहे, दादाला वाटलंच तर फोन कर. आणि असं काही रडत नको जाऊ, तुझे दागिने कुठे जाणार नाही, मी आहे, टेन्शन नको घेऊ. बाय, दुआ मी याद रखना.
मला आयुष्यात कधी विसरणार नाही. प्रँक करतोय माझ्यावरती, माझा सोन्याचा डब्बा लपवून.
आता जपून ठेवते.